दुर्गा सप्तशती या ग्रंथाबद्दल बऱ्याच शंका कुशंका, कधी वाचावं, दुर्गा सप्तशतीचं पारायण कसं करावं, नेमकं महत्त्व काय? तर दुर्गा सप्तशती नावा नावामध्येच आहे. दु म्हणजे दुःखाचं, गा म्हणजे गमन करणारा, सप्तशती म्हणजे सातशे श्लोक श्लोकी असणारा हा ग्रंथ अतिशय आईसाहेबांचा, आई भगवतीचा आवडता ग्रंथ आहे. देवीने ही जी मान अशी केलेली आहे, तर मार्कंडेय ऋषीने देवीला नऊ दिवसाच्या युद्धाचं वर्णन सांगताना देवी असं आईसाहेब कान देऊन ऐकताय. आणि हे कधी वाचायचं? तर नवरात्रामध्ये तर विशेष महत्त्व आहे, परंतु आपल्या कुलदैवतेच्या सेवेसाठी कधीही वाचू शकता. मंगळवार, शुक्रवार, त्याच्यामध्ये उल्लेखही आहे आलाय. अष्टमी, चतुर्दशीशी, नवमीशी मनातून वाचावे, म्हणजे आपल्याला ग्रंथामध्ये उल्लेख आलाय. प्रत्येक अध्यायाचं वेगळं महत्त्व आहे. चौथा अध्याय, आपला जर चंद्र खराब असेल, वीक असेल पत्रिकेतला, चंद्र म्हणजे मनाचा कारक, तर चौथा अध्याय. अकरावा अध्याय मान, प्रतिष्ठा, सन्मान समाजामध्ये. अकरावा अध्याय तर कुठल्याही कामासाठी तुम्ही वाचू शकता. शत्रुनाशासाठी बारावा अध्याय किंवा सातवा अध्याय आपल्या गुरुची कृपा लाभण्यासाठी, पाचवा अध्याय बीज अध्याय आहे दुर्गा सप्तशतीचा. तर एकाच वेळेस पूर्ण पारायणही करू शकता पूर्ण पुस्तक आणि एक एक अध्यायही वाचू शकता. काही अजून शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा.